राज्यात ईव्हीएम हटाव देश बचावचा हल्लाबोल विरोधकांकडून केला जात असून मार्करवाडी येथील ग्रामस्थांनी ईव्हीएम विरोधात घेतलेल्या भूमिकेनंतर साताऱ्यातील कराड तालुक्यात देशातला पहिला ईव्हीएम विरोधातील ठराव कोळेवाडी येथे करण्यात आला कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात हा ठराव करण्यात आला असून येथून काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात डॉक्टर अतुल भोसले निवडून आले काय सांगायला पहिल्यांदा था, तुम्ही ठराव केलेला आहे ईव्हीएम हटावचा कोळीवाडी गावामध्ये आम्ही सर्वप्रथम या सातारा जिल्ह्यामध्ये कोळीवाडी गावामध्ये आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने ठराव घेतलेला आहे की ईव्हीएम वरती आम्हाला मतदान नको आम्हाला बॅलेट पेपर वरतीच मतदान हवंय का तर याचं कारण असं आहे की इलेक्ट्रॉनिक्स वरती मतदान घ्यायला आणि तुम्हाला बॅलेट पेपर वरती मतदान घ्यायला काय प्रॉब्लेम आहे फक्त मतमोजणीलाच प्रॉब्लेम होईल एवढाच विषय आहे मग सरकार का घाबरते की त्यांनी आ, फक्त फक्त बॅलेट पेपरवरती पण मतदान घेतलं पाहिजे आणि कोळेवाडी गावामध्ये आम्ही बॅलेट पेपरवरती मतदान असेल तरच मतदान करणार आहे कोण मतदान करणार नाही काय सांगाल तुमच्या कोळेवाडी गावाकडनं विरोधात ठराव करण्यात आले आता या ठिकाणी कोळवाडी गावाने जो ठराव केलेला आहे तो कशा का केलेला आहे किंवा त्या लोकांचं म्हणणं आहे की बॅलेट पेपरवरतीच मतदान व्हावं कारण मतदानावर त्यांचा विश्वास बसत नाही कारण का जर समजा आपण बॅलेट पेपरवर मतदान केलं तर शिक्का मारताना आपण ज्या व्यक्तीला मारतो त्यांचा माहिती आहे की आपण मतदान घ्यायला गेलो परंतु ह्याच्यामध्ये ईव्हीएम एम मशीन मध्ये आपण जर समजा बटन दाबलं तर ते जाते की नाही शंकास्पद वाटते म्हणजे सर्वसामान्य ग्रामस्थांना किंवा अशिक्षित लोक जे आहेत किंवा ग्रामस्थ आहेत की त्यांना वाटतं की बाबा आमचं बट बटन दाबलं पण आमचं मतदान कुठे गेलं हे आम्हाला लक्षात येत नाही तर बॅलेट पेपर कसं होतं की शिक्का मारल्यानंतर आपलं मतदान हे अमक्यात माणसाला आपण शंभर टक्के केलेलं आहे हे खाती होती त्यामुळे लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा इथून पुढं बॅलेट पेपर शासनानं आपलं काय करावं की सर्वांचं मत ऐकून की बाबा बॅलेट पेपर इथून पुढचे मतदान घ्यावी अशी सर्वांची इच्छा आहे आणि त्याप्रमाणेच आम्ही असा ग्रामस्थांचा ठराव केलेला आहे की कोळेवाडी ग्रामस्थांनी की बॅलेट पेपर इथून पुढचं मतदान हे बॅलेट पेपर व्हावं अशी सर्वांची इच्छा आहे